आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रदूषित नदी कोणती आहे? A Ganga, B Yamuna, C Tapi, D Godavari. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यमुना नदी. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात इमानदार देश कोणता आहे? ए न्यूझीलंड, बी चीन, सी भारत, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए न्यूझीलंड देश. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ आपण विमानात घेऊन जाऊ शकत नाही? ए सफरचंद, बी नारळ, सी आंबा, डी केळी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारळ. पुढचा प्रश्न बघा, पंख असून न उडू शकणारा पक्षी कोणता आहे? ए कबूतर, बी शहामृग, सी टिटवी, डी कावळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शहामृग. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र स्वातंत्र्य केव्हा झाला होता? ए 1 मे 1950, बी 1 मे 1960, सी 17 सप्टेंबर 1960, डी 15 ऑगस्ट 1947. उत्तर आहे पर्याय बी 1 मे 1960 रोजी. पुढचा प्रश्न आहे, गरबा हा लोकनृत्य कोणत्या राज्याचा प्रसिद्ध आहे? A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात राज्याचा. पुढचा प्रश्न, कोणता रोग झाल्यास अंघोळ करताना लघवी होते? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी रक्तदाब, डी इन्फेक्शन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इन्फेक्शन. पुढचा प्रश्न बघा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी करण्यात आले? ए 1930, बी 1950, सी 1942, डी 1920. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1942 साली करण्यात आले भारत छोडो हे आंदोलन. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.